मित्रांनो, भारताला हिंदू देवी देवतांची जन्मभूमी म्हटले जाते. भारताच्या वेगवेगळ्या भागातून कोणत्या ना कोणत्या देवी देवतेच्या जन्माची कथा प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, पण तुम्ही कधी हा विचार केला आहे का की हिंदू देवी देवतांचा जन्म फक्त भारतातच का झाला? मित्रांनो, हिंदू देवी देवतांच्या सर्व जन्माबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी प्राचीन इतिहासाला समजावे लागेल. भारताच्या प्राचीन इतिहासाचे वर्णन आपल्याला बऱ्याच पुराणांमध्ये व ग्रंथांमध्ये मिळते. मित्रांनो, ज्या भारताला तुम्ही आता पाहत आहात तो भारत पहिला असा अजिबात नव्हता आणि नाही इतका छोटा होता. हजारो वर्षांआधी भारत खूप मोठा होता. 11व्या शताब्दीमध्ये महर्षी वेदव्यास लिखित मार्कंडेय पुराणामध्ये या अखंड भारताची झलक दिसून येते. आजच्या अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, भूतान, बांगलादेश व चायना यांच्या बऱ्याच मोठ्या भागात विस्तारलेला दिसतो. यावेळी प्राचीन भारताला मेरुवर्ष या नावाने ओळखले जायचे. यावेळी मेरुवर्षात बऱ्याच हिंदू देवी देवतांचा वास होता. मार्कंडेय पुराणाच्या अनुसार मेरुवर्षाच्या पश्चिमेस असलेल्या हिमाचल प्रदेशाच्या शृंखलामध्ये ब्रह्मदेवांचा वास होता, ज्याला त्यावेळी ब्रह्मपुरीच्या नावाने ओळखले जायचे. या वाचून याच ब्रह्मपुरीच्या आसपास आणखी गावे होती, ज्यामध्ये अनेक हिंदू देवी देवता राहत होते. त्यातीलच एका शहरामध्ये इंद्रदेवाचे निवासस्थान होते. चला तर जाणून घेऊया की मेरुवर्ष, ज्याला एकेकाळी आर्यव्रत सुद्धा म्हटले जायचे, ते आता भारत नाव कसे पडले. बरेच लोक हे समजत असतील की भगवान श्रीरामांचे भाऊ भरत यांच्या नावावरून आपल्या देशाला भारत नाव मिळाले, पण हे सत्य नाही. कारण वायुपुराणानुसार आर्यव्रतमध्ये शासन करणारे महाराज प्रियव्रत यांना पुत्र नव्हता, म्हणून त्यांनी आपल्या सिंहासनाच्या उत्तराधिकारीसाठी केशव याला दत्तक घेतले, जो पुढे जाऊन आर्यव्रतचा सम्राट बनला. व असे म्हटले जाते की केशवचा पुत्र भरत याच्या नावावरून भारत असे नाव पडले. यासारखेच धर्मग्रंथात हे दिसते, कुरुवंशाचा राजा दुष्यंत चा मुलगा भरत याच्या नावावरून आपल्या देशाचे नाव भारत पडले. याबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. पण जर भारत बोलले तर भारताची सीमा खूप मोठी होती. जम्बूद्वीपा इतकी मोठी तर नव्हती, पण आजच्या भारतापेक्षा भारतवर्षाची सीमा फार दूरवर पसरलेली होती, ज्यामध्ये आजचा पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूतान, श्रीलंका, अफगाणिस्तान, इराण तसेच टिंबकचा सुद्धा मोठा हिस्सा सामील होता, ज्याला आज आपण अखंड भारत म्हणतो. आपल्या भारताच्या इतक्या समृद्ध इतिहासाचा दुनियाभर विस्तार झाल्या कारणाने आपल्याला आपल्या प्राचीन भारताच्या संस्कृतीचे निशाण व हिंदू धर्माशी निगडीत देवी देवतांचे मंदिर संपूर्ण दुनियेत पाहायला मिळते.
इंडोनेशिया, थायलंड यासारख्या देशातही एकेकाळी हिंदू धर्माचा बोलबाला होता, ज्याचे निशाण आजही या देशांमध्ये असणाऱ्या प्राचीन मंदिरे व मूर्तींमध्ये दिसते, ज्यामध्ये काही मूर्त्या हजार वर्ष जुन्या आहेत. इंडोनेशियातील जावामध्ये असणारे प्रम्बनान मंदिर इंडोनेशियातील काही सर्वात मोठ्या मंदिरांमधील एक आहे, जेथे आजही brahma vishnu mahesh यांच्या मूर्तींची पूजा केली जाते. इथे केलेल्या रिसर्चमध्ये हे आढळून आले आहे की या मंदिरांचे निर्माण आजपासून किमान 1200 वर्ष आधी केलेले आहे. हे मंदिर इतके प्राचीन आहे की ते युनेस्कोच्या विश्व धरोहरच्या सूचीमध्ये सामील केलेले आहे. या व्यतिरिक्त इंडोनेशियामध्ये तमन sarasvati मंदिर आणि सिंग सदाशिव मंदिर आहे, ज्यांना आजही इंडोनेशिया सरकारने सांभाळून ठेवले आहे, कारण इंडोनेशियामधील लोक या हिंदू मंदिरांना आपली धरोहर मानतात. हे सोडून थायलंडचे राष्ट्रचिन्ह पाहाल तर तुम्हाला समजेल, थायलंडचे जे राष्ट्रीय प्रतीक आहे हे गरुड देवता आहेत. काही काळाआधी खोदकामात मेक्सिकोमध्येही भगवान श्री गणेश व माता लक्ष्मी यांच्या प्राचीन मूर्त्या सापडल्या. यामध्ये हे सिद्ध होते की एकेकाळी मेक्सिकोमध्ये हिंदू धर्म पाळला जायचा. हिंदू देवी देव यांना मोठ्या प्रमाणात पूजले जायचे. या व्यतिरिक्त मेक्सिकोमध्ये असे हजारो प्रमाण आहेत जे हे साबित करतात की प्राचीन काळात भारतवर्षाचे शासन मेक्सिकोपर्यंत होते. काही इतिहासकार हेही म्हणतात की मेक्सिको हे नाव संस्कृतमधील शब्द द मेक्सिकोमधून मिळालेलं आहे. या व्यतिरिक्त स्पेनमध्येही हजार वर्षे प्राचीन एक मंदिर आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती स्थापित आहे. या व्यतिरिक्त हिंदू धर्माचे प्रमाण आपल्याला रशियामध्येही पसरलेले दिसते. काही वर्षांआधी रूसमधील वोल्गा प्रांतामध्येही प्राचीन कमीत कमी 1200 वर्ष आधीची मूर्ती मिळालेली आहे. या व्यतिरिक्त इथले काही इतिहासकार हे मानतात की आजपासून 2000 वर्ष आधी रूसच्या या भागात हिंदू धर्माचा खूप प्रभाव होता व इथे मोठ्या प्रमाणात लोक हिंदू देवीदेवतांची पूजा करत होते. त्यावेळी इथल्या लोकांचा रहनसहन सुद्धा भारतवासियांसारखाच होता व त्यांनी त्यांच्या पूजेकरता कितीतरी मंदिरे व देवांच्या मूर्त्या निर्माण केलेले होते, ज्यांचे निशाण आज आपल्याला खोदकामात दिसून येते. कारण 2007 मध्येही या रूस शहरामध्ये कितीतरी प्राचीन सिक्के, पदक, अंगठ्या व हिंदू धर्माच्या देवतांशी निगडीत प्राचीन दगडांचे अस्त्रशस्त्र मिळालेले आहेत. असेच काही आपल्याला कंबोडियामध्येही पाहायला मिळाले. इथेही वैज्ञानिकांना कितीतरी देवी देवतांच्या प्राचीन मूर्त्या सापडल्या. या व्यतिरिक्त इथे हिंदू देवी देवतांचे मंदिरही आहेत, ज्याला आजही इथली सरकार इतिहास म्हणून सांभाळून ठेवते. कारण कंबोडिया देशातील लोक हे मानतात, कंबोडियाला वसवणारे प्राचीन भारताचे राजे कमत महाराज होते, ज्यांच्या नावावर आज या देशाला कंबोडिया असे नाव पडले. या सर्व देशांचे प्राचीन अस्तित्व पाहून आपण हे म्हणू शकतो की जेव्हा आपल्याला आपल्या हिंदू देवी देवता व हिंदू धर्मग्रंथद्वारा भारताचे वर्णन पाहायला मिळते, तर त्यामध्ये त्याचा अर्थ केवळ आजचा bharat नाही, त्यांच्यासाठी भारताचा अर्थ संपूर्ण दुनिया होती. मित्रांनो, आता तुम्ही समजू शकाल की जेव्हा आपण हिंदू देवी देवतांची गोष्ट येते त्यांना भारतवर्ष जोडून का पाहिले जाते, कारण एकेकाळी ही पूर्ण दुनियाच भारताला कुठल्या ना कुठल्या गोष्टीने जोडलेली आहे. यामुळेच हिंदू देवी देवतांचे पृथ्वीवर अवतार घेण्याच्या गोष्टी येतात तेव्हा ते भारतवर्षामध्येच दिसून येते व कालांतराने जम्बूद्वीपाचे भाग पडून वेगवेगळे देश तयार झाले व त्यानंतर त्यांनी वेगवेगळे धर्म स्थापित केले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.